बिंदास निर्भीड, बिंदास बातम्यांचं निर्भीड व्यासपीठ, Bindass News.
नमस्कार बिंदास. वैजापूर नगरपालिकेची रणधुमाळी सुरू झाली आहे. रणधुमाळीपूर्वी अनेक चर्चा, तर्कवितर्क आणि महत्त्वपूर्ण गोष्टी मांडल्या गेल्या. डॉक्टर विरुद्ध डॉक्टर अशी लढाई होईल अशा अनेक चर्चांमध्ये काही गोष्टी आणि काही बातम्यांमध्ये सुद्धा आपल्याला पाहायला मिळाले. परंतु ही लढाई अचानक येणं वेगळं वळण कसं घेतलं, या सगळ्या गोष्टी कशा घडत गेल्या आणि नगराध्यक्ष पदाच्या उमेदवारीसाठी दावेदार असलेले डॉक्टर राजू डोंगरे हे नगरसेवक पदाची उमेदवारी घेऊन कशा पद्धतीनं पुन्हा आमदार प्राध्यापक रमेश बोरनारेंसोबत राहिलेत, या सगळ्या गोष्टींचा खुलासा आज आपण घेणार आहोत. यासोबतच नगरसेवक होऊन सुद्धा वैजापूर शहराच्या विकासाचा त्यांचा दृष्टिकोन काय आहे यावरती सुद्धा आपण आज चर्चा करणार आहोत बिंदासच्या राजकीय आखाड्यामध्ये. खूप खूप स्वागत तुमचं. सर्वप्रथम पहिला मुद्दा आहे ज्याचा सस्पेन्स कायम असतो आणि खूप लोकांना इच्छा होती की ही लढाई डॉक्टर विरुद्ध डॉक्टर होईल म्हणून, परंतु सुरुवातीला एक वातावरण झालं, एक मोठा कार्यक्रम आपल्या वतीने आयोजित करण्यात आला. वैजापूर तालुक्यातीलच नव्हे तर ग्रामीण भागातील सुद्धा अनेक मंडळी या कार्यक्रमासाठी उपस्थित राहिलेत आणि हे सगळ्या गोष्टी होत असताना असं वाटत होतं की ही लढाई डॉक्टर विरुद्ध डॉक्टर याकडे घेऊन जाईल, परंतु ऐनवेळी आपलं नाव मागे ठेवण्यात आलं आणि आमदारांचे बंधू जे आहेत संजय बोरनारे यांना उमेदवारी देण्यात आली. तर काय गणित आहेत आणि काय ॲडजस्टमेंट झाली तुमच्यामध्ये?
सर्वप्रथम ज्यावेळेस नगरपालिकेची निवडणूक लागली आणि त्यानंतर आरक्षणाची जी सोडत निघाली त्यामध्ये वैजापूर नगरपालिकेचं नगराध्यक्षपद हे OBC खुल्या वर्गासाठी जाहीर झालं आणि मी स्वतः माझ्याकडे कुठलंही OBC प्रमाणपत्र नसल्यामुळे मी निवडणूक लढूच शकत नव्हतो. त्यामुळे आम्ही सर्वांनी एकत्रितरित्या येऊन आणि पक्षांनी एकत्रितरित्या असं ठरवलं की संजय नानासाहेब पाटील बोरनारे यांना उमेदवारी देण्यात यावी.
आणि मग नगरसेवकसाठी मॅडमचाही फॉर्म आहेत, आणखी एक फॉर्म आहेत, तर त्याबद्दल कसं ठरलं?
सर्वप्रथम मी तर नगरपालिकेची निवडणूक लढवत नाही, परंतु नगरपालिकेमध्ये प्रशासनामध्ये आपण गेलं पाहिजे आणि नागरिकांचे प्रश्न सोडवले पाहिजे. नगरसेवक पद असू द्या किंवा नगराध्यक्ष पद असू द्या, नागरिकांच्या समस्या सोडवण्यासाठी तिथे जायचं असतं. आणि आमच्या डोंगरे कुटुंबाचा हा पहिल्यापासून हा प्रयत्न राहिला आहे की आपल्याला जाऊन तिथे काही जे काही आपल्याला समाजसेवा करता येईल आरोग्याच्या माध्यमातून, शिक्षणाच्या माध्यमातून तर आमचं कुटुंब काम करतंच आहे, परंतु नागरिकांच्या काही समस्या आहेत त्या समस्या सुटत नाही. आणि आता आरक्षणामुळे मला निवडणूक लढवता येत नाही, परंतु मग आम्ही असं ठरवलं की माझ्या सौभाग्यवती डॉक्टर विजया डोंगरे तर ह्या नगरपालिकेची नगरसेवकाची निवडणूक लढवतील आणि त्यानंतर नगरपालिकेमध्ये जाऊन काउन्सिलमध्ये गेल्यानंतर नागरिकांचे प्रश्न त्या सोडवू शकतील आणि म्हणून ह्या उद्देशाने त्यांनी निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे.
प्रामुख्यानं दोन वेगवेगळे प्रभाग आणि दोन वेगवेगळे उमेदवार या मागची संकल्पना काय, काय स्ट्रॅटर्जी आहे तुमच्या डोक्यामध्ये?
नाही, तसं खऱ्या अर्थानं ज्यावेळेस आम्ही नगरपालिकेची निवडणूक लढवायचं ठरवलं तर त्यावेळेस आमचा जो मूळ प्रभाग आहे, प्रभाग नंबर 11, त्यामध्ये माझ्या सौभाग्यवती विजया डोंगरे ह्या निवडणूक लढवत आहे आणि आमच्याच प्रभागाचा, ज्या भागामध्ये आम्ही राहतो त्या भागाचाच बराचसा भाग हा प्रभाग नंबर 12मध्ये आहेत आणि म्हणून पक्षाने विनंती केली की तुमच्याच घरातला एखादा उमेदवार असला पाहिजे आणि म्हणून माझ्या भाऊजाई ज्योती डोंगरे ह्या त्या 12 नंबर प्रभागमध्ये निवडणूक लढवत आहेत.
जसं की आपण पहिले तुमचं नाव चर्चेत होतं, त्यानंतर मग पुन्हा संजय बोरनारे यांना उमेदवारी दिली गेली. तर प्रामुख्यानं पहिल्यांदाच त्यांची ही निवडणूक असणार आहे नगरपालिकेसाठी. तर जनतेचा प्रतिसाद जो मिळतोय तो कशा पद्धतीने मिळतोय, त्यांना अपेक्षित असा मिळतोय, भरघोस मतांचा वर्षाव तुमच्या पार्टीवरती तुमच्यावरती होईल असं तुम्हाला वाटतं का?
खऱ्या अर्थानं आम्ही ही निवडणूक पक्ष म्हणून लढवत आहोत. वैजापूर तालुक्याचे कार्यसम्राट आमदार रमेश पाटील बोरनारे यांच्या नेतृत्वाखाली आणि शिवसेना पक्षाचे ध्येय धोरणं आमच्या पक्षाचे नेते आदरणीय एकनाथरावजी शिंदे आणि बाळासाहेबांचे विचार ह्या माध्यमातून आम्ही निवडणूक लढतोय. शिवसेनेचं ब्रीदवाक्यचे 80% समाजकारण आणि 20% राजकारण आणि तोच विचार घेऊन आम्ही जनतेसमोर जात आहोत. आणि खऱ्या अर्थानं रमेश पाटील बोरनारे यांनी गेल्या 6 वर्षामध्ये जे विकास कामं संपूर्ण तालुक्यात केले, शहरात केले, आणि तीच विकासगंगा आपल्याला पुढं चालू ठेवायची आणि त्यामुळे नागरिकांना सुद्धा आता विश्वास निर्माण झाला आहे की बोरनारे सरांच्या माध्यमातून जर नगरपालिकेत सत्ता आली तर हे जे काही पिण्याचे पाण्याचे प्रश्न असतील, स्वच्छतेचे प्रश्न असतील, आरोग्याचे प्रश्न असतील, शिक्षणाचे प्रश्न असतील, ज्या मूलभूत सुविधा नागरिकांना देणं गरजेचं आहे त्या नागरिकांना मिळतील असा पूर्णपणे विश्वास नागरिकांमध्ये निर्माण झालेला आहे. त्यामुळे आम्हाला म्हणजे संजय पाटील बोरनारे आणि त्याचबरोबर जे काही उमेदवार आहे त्यांना खूप चांगला प्रतिसाद ह्या निवडणुकीत मिळतोय आणि मला विश्वास आहे की आमचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार तर विजयी होईलच, त्याचबरोबर आमच्या नगरसेवकाचे जास्तीत जास्त 100% उमेदवार आमचे निवडून येतील याबद्दल मला पूर्णपणे विश्वास आहे.
दुसरा एक महत्त्वाचा प्रश्न आहे, जसं तुम्ही आत्ता सांगितलं की 100% तुम्हाला जनता साथ देईल यावरती तुम्हाला विश्वास आहे, तर प्रामुख्यानं जर सत्ता तुमच्या हातात दिली लोकांनी तर फास्टली पहिल्या एक वर्षामध्ये तुम्ही कुठली महत्त्वाची जलद कामं लोकांसाठी कराल, खास करून तुमच्या प्रभागाबाबतीत बोलतो मी.
सर्वप्रथम वैजापूर शहरात जो जटिल प्रश्न मी जो बोलतोय, बऱ्याच वर्षापासून मी त्याच्यावर आवाज उठवतोय, तो म्हणजे वैजापुरातल्या नागरिकांना स्वच्छ पिण्याचं पाणी हे लवकरात लवकर कसं देता येईल आणि त्यांना वैजापूर शहर जारमुक्त कसं करण्यात येईल याच्यावर आम्ही भर देणार आहोत. त्याचबरोबर वैजापूर शहर स्वच्छ आणि सुंदर, जेणेकरून वैजापूर शहरातील नागरिकांना एका विकसित शहरात राहतोय असा फील देण्याचा आमचा प्रयत्न असणार आहे.
काही प्रभागांमध्ये आम्ही फिरतोय, काही टपरीवरती, पारावरती ज्या गप्पा सुरू असतात त्या गप्पांमध्ये असा विषय वर्तवला जातो की दोन्ही पक्षाचे नगरसेवक, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जे आहेत ते पैशाच्या बाबतीत इकॉनॉमिकली स्ट्रॉंग म्हणतो ज्याला आपण, गब्बर नेते आहेत आणि या निवडणुकीमध्ये दोन्ही पक्षांच्या वतीनं जे आहेत तर पैशाचा पाऊस उधळला जाऊ शकतो आणि त्यावरतीच जो जो जास्त पैसे लावल तो निवडणूक जिंकेल असा तर्कवितर्क लावला जातोय. तर तुमच्या मते तुम्ही या निवडणुकीकडे कसं पाहता?
माझ्या मते ही निवडणूक म्हणजे विकासाच्या मुद्द्यांवर होणार आहे. निवडणुकीमध्ये आज जे मुद्दे आहेत, तर लोकांचे जे प्रश्न आहे, जे 25 वर्षात सुटले नाही, ते 25 वर्षात न सुटलेले प्रश्न कसे सुटतील त्याच्यावर भर होणार आहे. आणि बोरनारे सरांच्या माध्यमातून जो विकास झालेला आहे तो विकास पुढे होणार आहे, शहराचा विकास होणार आहे, हा विश्वास नागरिकांना निर्माण झालेला आहे. त्याच्यामुळे न झालेला विकास आणि होणारा विकास हाच प्रमुख मुद्दा असणार आहे. कारण गेल्या 25 वर्षात हे करू शकले नाही, म्हणून आता नागरिकांनी ठरवलंय की यांना घरी पाठवायचं.
शेवटी जाता जाता एक महत्त्वाचा प्रश्न आहे. एक डॉक्टर म्हणून या सगळ्या समस्यांवरती तुम्ही उपाययोजना करण्यासाठी तत्पर आहात, परंतु अशा काही स्थिती येणार आहेत आणखी दोन चार दिवसानंतर की मतदार स्वतः संभ्रमात जाणार आहे की आपण कुणाला मत द्यावं, तर अशा मतदारांसाठी तुम्ही तुमच्या वतीनं कुठलं महत्त्वपूर्ण आव्हान कराल?
खऱ्या अर्थानं मी आता वैजापूर शहरातल्या अनेक प्रभागांमध्ये फिरतो. मला असं जाणवतंय की लोकांनी ह्यावेळेस बदल करण्याचं ठरवलेलं आहे आणि लोकांनी विकासाला साथ देण्याचं ठरवलं आहे आणि आमच्या पॅनलचे जे काही उमेदवार आहेत ते सर्व विकास करू शकतील असा विश्वास लोकांनी निर्माण झालेला आहे. त्यामुळे मी मतदारांना हेच आवाहन करणार आहे की वैजापूर शहराचा विकास करायचा असला, वैजापूर शहरातले जे जुनाट प्रश्न आहे, अनेक वर्षापासून ज्या समस्या आहे त्या सुटल्या नाही, त्या सोडवायच्या असल्या तर शिवसेनेच्या पाठीमागं तुम्ही खंबीरपणे उभं राहिलं पाहिजे. शिवसेनेचा नगराध्यक्षपदाचा उमेदवार, त्याचबरोबर सर्व नगरसेवक तुम्ही निवडून दिले पाहिजेत, जेणेकरून आपल्याला एकसूत्रीपणे नगरपालिकेचा कारभार करता येईल आणि विकासाचे प्रश्न विकास करता येईल. आणि म्हणून तुम्ही सर्वांनी आमच्या शिवसेना पक्षाच्या पाठीमागे उभं राहावं असं आव्हान मी जनतेला करणार आहे.
तर मित्रांनो, आजच्या बिंदासच्या राजकीय आखाड्यामध्ये सहभागी झालेले होते वैजापूरचे प्रसिद्ध हृदयरोग तज्ज्ञ आणि समाजसेवक म्हणून ज्यांच्याकडे बघितलं जातं, राजकारणामध्ये ज्यांची एक वेगळी सक्रियता आहे, असे डॉक्टर राजीव डोंगरे या बिंदासच्या राजकीय आखाड्यात सहभागी झाले होते. डॉक्टर राजीव डोंगरे यांनी मांडलेल्या मतांबद्दल आपल्याला काय वाटतं? वैजापूर शहरामध्ये कुठला विकास झाला पाहिजे, कुठल्या समस्या आजही प्रलंबित आहेत ज्या समस्यांमुळे आज आरोग्य आणि जनसुविधा विस्कळीत होत आहेत? या सगळ्या गोष्टींबद्दल या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये लिहायला विसरू नका. सोबतच तुमच्या प्रभागातील नगरसेवक आणि तुमच्या शहराचा नगराध्यक्ष कोण होणार हे सुद्धा लिहायला विसरू नका. आपण सहभागी झालात, खूप खूप धन्यवाद.